नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे प्रसाद दादा रामचौरे यांच्या जैविक पपईच्या शेतामध्ये. तर नमस्कार दादा, स्वागत करतो मी आपला आपल्या modern farmer जय या यूट्यूब चॅनलवरती.
नमस्कार, धन्यवाद.
तर सर्वप्रथम आपण आपला परिचय आपल्या शेतकऱ्यांना करून द्या.
नमस्कार, माझे नाव प्रसाद बाळकृष्ण रामचौरे. माझं एम फार्मसीमध्ये शिक्षण झालेलं आहे. सोबत मी शेती पण करतो. त्यामध्ये जसं की ड्रॅगन फ्रूट आलं, पपई आलं, चिया सीड आलं, आपल्याकडे सीताफळ आहे, चंदन आहे. आपण फळझाडांव्यतिरिक्त जे एक्झॉटिक व्हेजिटेबल्स आहे याची पण शेती करतो.
दादा, तुम्ही जे हे सांगितले, तुम्ही एवढ्या सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची, फळझाडांची जी शेती करता ती सर्व जैविक पद्धतीने करता की सर्व जैविक पद्धतीने करता?
हो हो,
वा, तर आपण बघू शकता दादा या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पिकं घेत आहेत. तर आज आपण फक्त जैविक पपईबद्दल त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत.
बरोबर.
दादा, हे पपई जे तुम्ही जैविक पद्धतीने लावलेले आहे तर यासाठी कोणत्या प्रकारची माती राहणार?
याला असं विशेष मातीचं काही बंधन नाही आहे. आपली एकदम ब्लॅक कॉटन सॉईल आहे, त्या व्यतिरिक्त मुरमाड असो, गोटाळ असो, अशी पण माती याला चालते.
हा,
पण याचं जे pH आहे हे 6.5 ते 7.5च्या मधात असलं तर फार योग्य राहते.
हो का. आणि ज्या तुम्ही यात ज्या पपईची लागवड केली आहे ते पपईचं वाण कोणतं आहे, त्याचा दर काय आणि ते आणले कुठून तुम्ही?
बरोबर. आता हे जे पपई आहे VNR कंपनीची आहे, VNR Shabnam. एकदम अतिशय गोड पपई आहे. याची साईज पण खूप छान आहे, म्हणजे 3-3 4-4 किलो, 5 किलोचं सुद्धा फळ यापासून आपल्याला निघते. यामध्ये व्हायरसचा जो प्रमाण आहे अतिशय कमी प्रमाण आहे. म्हणजे बाकी कुठलीही व्हेरायटी आपण बघताय, या VNR शबनममध्ये व्हायरसचा जो प्रमाण आहे सगळ्यांपेक्षा खूप कमी आहे. त्या व्यतिरिक्त हे व्हेरायटी आपल्याला जवळजवळ 16 रुपये प्लांटच्या हिशोबाने आपल्याला पडलेली आहे. आणि आपण हे बुलढाणा साईडनं हे रोपं याचे कलमं आणलेले आहेत.
आणि जे तुम्ही हे पपई लावलेली, या पपईच्या झाडामध्ये अंतर काय ठेवलेलं आहे?
आपण 15 गुंठ्यातच पपई लावलेली आहे. आपण त्यामधलं 8 बाय 8 फीट असं अंतर ठेवलेलं आहे.
हा, 8 बाय 8.
आपण अंतर जास्त यासाठी ठेवलं कारण आपण यामध्ये आंतरपीक पण घेतो. आपण यामध्ये कांदा पण घेतलेला आहे, आपण यामध्ये सांबार पण घेतलेला आहे आणि पलीकडल्या साईडला मिरच्या आणि लसूण पण आपण टाकलेला आहे. तर आपण कांद्याची हार्वेस्टिंग आणि म्हणजे हिरवा कांदा आणि सांबाराची हार्वेस्टिंग आपली चालूच आहे.
हो, म्हणजे आंतरपिके पण तुम्ही घेता आणि म्हणजे पपई सोबत सुद्धा याच्यातून पण चांगला नफा तुम्ही कमवता.
हो हो,
पपईला तुम्ही इरिगेशन म्हणजे पाणी कोणत्या पद्धतीने देता?
आपल्याकडे ड्रीप इरिगेशनने आपण पाणी पपईला देतो आणि जे आपले आंतरपीक आहे त्यासाठी आपण स्प्रिंकलर सुद्धा लावतो. म्हणजे जे पपईवरती समजा पानांवरती काही व्हायरस वगैरेचं काही प्रमाण असेल ते पण त्यांनी धुतल्या जाते आणि जे काही आपले ऑर्गॅनिकचे खतं वगैरे आहेत तर ते ड्रीप इरिगेशननी पपईला बरोबर योग्यरित्या भेटून जाते.
हा, आणि ऑर्गॅनिक जे खतं म्हणता तुम्ही, तर ते खतं म्हणजे तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे खतं वापरता आणि त्याची तयारी कशी करता, ते बनवता कसे?
ऑर्गॅनिकसाठी आपल्याकडे जीवामृत असते, नंतर गोकृपा अमृत असते.
हम्म हम्म
गोकृपा अमृत आपल्या कुठल्याही गोरक्षण संस्थांकडून आपल्याला ते बॉटल एकदम फ्रीली भेटून जाते, त्याचे काही चार्जेस नसतात.
हम्म
ते एकदा घेतलं आपण की ते मल्टिप्लाय करता येते आपल्याला त्याचं कल्चर.
हा.
गोकृपा अमृत तर आता जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याला याची रेसिपी माहीत आहे की बा कसं बनवायचं, त्यासाठी काही असं विशेष जास्त लागत नाही.
हम्म
शेणखत, नंतर आपली माती लागते, गौमूत्र लागते, नंतर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी, गौमूत्र नंतर ताक, ह्या सगळ्या गोष्टी मिक्स करून याचं चांगल्यारीत्या आपण जीवामृत बनवू शकतो.
तर मी असं ऐकलेले आहे तुम्ही जे जे वापरताय तर याचा रिझल्ट खूप चांगला मिळतो, कारण मी माझ्या पण स्वतःच्या शेतात पण या गोष्टीचा वापर करतोय.
हो हो, बरोबर.
पपईवर जे येणारे कीटक आहे, जे कीड या पपईला लागू शकते झाडांना, त्यासाठी तुम्ही कसं नियंत्रण ठेवता?
जे या पपईवरही लागणारे कीट आहे त्यासाठी आपण बिवेरिया बॅसिना झालं, नंतर मेटारायझियम झालं, ह्या ऑर्गॅनिकच्या फवारण्या याची फवारणी घेतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण यावरती म्हणजे मधून मधून नीम ऑइल पण यामध्ये वापरतो, जेणेकरून जे कीट वगैरे आहे ते यावरती लागत नाही.
हा, चांगली गोष्ट. आता हे जे बाग लावलेले तुम्ही पपईचे झाड, तर याला लावून समजा किती दिवस झाले आणि त्याचं जे फळ मिळालं आपल्याला ते किती दिवसानंतर मिळणार?
पपई लावून आम्ही जवळजवळ 5 फेब्रुवारी 2024 पपईची लागवड केलेली आहे. तेव्हापासून आतापर्यंत जवळ 10 महिने होऊन गेले पपईला आणि त्याच्यातच आपल्याला 7व्या महिन्यापासून 11 महिन्यात फळं चालू झाले आणि 6व्या 7व्या महिन्यापासून आपण हार्वेस्टिंग कंटिन्युअसली करत आहे.
आणि पपईचे जे फळ आहे दादा, हे वर्षातून किती वेळा, म्हणजे आपण म्हणू शकतो कोणतं 2 वेळा लागते वर्षातून, तसं पपईचं किती वेळा लागते?
बरोबर. पपईला पण आता कसं आहे, एक आता हा माल हार्वेस्टिंग निघून चाललाय, परत नवीन फ्लावरिंग आता आपल्या झाडांना चालू आहे. परत फ्लावरिंग पण आहे, कच्चे म्हणजे छोटे फळं पण आहे आणि जे पिकणारे फळं आहे ते पण आहे. म्हणजे सध्या आपला पपई आणखीन पुढे 7 ते 8 महिने चालणार आहे.
आता आपण जेव्हापासून पपईची बाग लावलेली आहे तेव्हापासून आतापर्यंत याला अंदाजित किती खर्च आलेला आहे?
पपई लावल्यापासून आपल्याला जवळजवळ आतापर्यंत याला 13,000 रुपये खर्च आलेला आहे, 12,500 ते 13,000 रुपये खर्च. त्यामध्ये रोपाचा खर्च आला, ड्रीपचा खर्च आला, त्याला आपण जे ऑर्गॅनिक खत शेणखत वगैरे टाकलं त्याचा खर्च आला आणि जे काही आपण जैविकची फवारणी केली ते सगळं यामध्ये इन्क्लुडेड आहे.
हा, आणि समजा तुमची हार्वेस्टिंग किती महिन्यापासून चालू झालेली आहे आणि आतापर्यंत समजा किती नफा कमवला?
आता आपली पपईची जवळजवळ <coughs> 7व्या महिन्यापासून याची हार्वेस्टिंग चालू झालेली आहे आणि आपण सुरुवातीला त्याचे 2-1 महिन्यामध्ये तेव्हा थोडा कमी आपल्याला प्रॉफिट आला, आपण 35,000 रुपये त्यापासून कमावले, लावलेला जो खर्च आहे तो निघाला. आता या महिन्यापासून आपल्याला महिन्याला जवळजवळ 25,000 ते 30,000 रुपये अर्निंग यायला पाहिजे.
हा, म्हणजे या महिन्यापासून समजा 25 ते 30 हजाराची अपेक्षा आहे आणि तेवढी येणारच समजा असं वाटतं.
बरोबर.
आता या पपईची ॲव्हरेज साईज किती आलेली आहे आतापर्यंत?
बघा आता जवळजवळ हे 2 किलोची पपई आहे, ते पण जवळजवळ 2.5 किलोची पपई आहे.
बरोबर आहे, 2.5.
आपल्या पपईची ॲव्हरेज साईजच 2 किलोपर्यंत येत आहे, म्हणजे अर्धा किलो 1 किलो आले फळं फार कमी आहे आणि याची हायेस्ट साईज आपल्याला 3.5 4 किलो, इव्हन 5 किलोचं पण एक जम्बो फळ यामध्ये आलेलं आहे, पण 2 किलो ॲव्हरेज साईज बसत आहे.
हा. आणि याची जेव्हा तुम्ही विक्री करता तर याला तुम्हाला ॲव्हरेज रेट किती मिळतो?
बघा पपईचा रेट थोडा कमी जास्त होत राहतो, पण आपण आपल्या शेतातून हे ऑर्गॅनिक पपई 40 रुपये किलोनी सेल करत आहे आणि मार्केटमध्ये पण सध्या 20 रुपये ते 25 रुपये किलोनी पपई जात आहे.
हा, हो, म्हणजे आपण बघू शकता क्वालिटी पण फार छान आहे, जैविक असल्यामुळे रेट पण त्यांना चांगला मिळत आहे. आणि दादा, जे आपण मार्केटमधून पपई विकत आणतो, रेग्युलर पपई आपण खातो, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक असेलच.
हो, भरपूर डिफरन्स आहे. जसं मार्केटमधून तुम्ही पपई आणली तर ते तुम्हाला एकदम अशी लाल झालेली दिसेल, पिवळी झालेली दिसेल, बट जेव्हा तुम्ही ते कापसाल तर तुम्हाला आतमध्ये ते पांढरीच पपई निघून जाते, म्हणजे ते पिकलेली नाही राहत.
बरोबर.
ते काय करतात तर त्यामध्ये कार्पेट म्हणा की असे प्रकार यूज करतात जेणेकरून पपई बाहेरून तर कलर पकडून घेते पण आतमध्ये पिकत नाही.
बरोबर.
आता जशी हे पपई थोडी आपण बघू शकता हिरवट आहे, आता पण जर आपण याला कापलं तरी हे एकदम गोड पपई आणि पिकलेली आहे.
बरोबर.
शेतातलं आपण ऑर्गॅनिक पिकवलेली पपई आहे आणि आपल्याकडून जे आपले कस्टमर्स आहे किंवा शेतकरी आहे ते अशाच प्रकारची पपई घेऊन जातात, म्हणजे थाडीच पपई घेऊन जातात आणि एक दिवसांनी घरी जाऊन ते पिकते आणि ते खातात.
बरोबर. तर तुम्ही जे पपई तोडता आणि त्याची विक्री कोणत्या मार्केटमध्ये करताय किंवा याला एक जैविक मार्केट उपलब्ध आहे का?
तसं जैविक म्हणून असं विशेष कुठलं मार्केट तर नाही आहे, पण आपण आपली जी पपई आपल्या शेतासमोरून विकतो, त्या व्यतिरिक्त आपण मार्केटला पण आपली पपई पाठवतो.
हां हां. हम्म. हा, म्हणजे आपण आपल्या शेताच्या बाहेर स्टॉल लावून विकता. पत्ता काय समजा तुमच्या या शेतात कोणा ग्राहकाला जायची असली तर?
आपलं शेत हे आळंद्याला आहे, बार्शी टाकळी रोडवर आळंदा हे गाव आहे आणि अगदी रोडवर आपलं शेत आहे.
हा.
अकोल्यापासून हार्डली 12-1 किलोमीटर आपलं शेत पडते.
आता आपण जैविक पपईची लागवड करून असेच अनेक जैविक पिकं आपण जैविक पद्धतीने घेत आहात, तर हे खूप चांगली गोष्ट आहे आणि शेतकऱ्यांनी पण असं जैविक पद्धतीने पिकांची लागवड केली पाहिजे, कारण आजकाल आपण बघतोय अनेक आजार मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्यासाठी जैविक शेतीकडे शेतकऱ्यांना वळायला पाहिजे.
बरोबर.
यासाठी असं तुम्हाला काय वाटते?
बघा, जसं आता आपण कुठल्याही प्रकारचे मार्केटमधून भाजीपाला घेतो, फळं घेतो, काही असो, त्या सगळ्यामध्ये केमिकलची फवारणी असते आणि त्यामध्ये खूप हानिकारक टॉक्सिन्स असतात, जे आपण किती पण धुतले तरी आपल्या बॉडीमध्ये ते त्यांचा समावेश होऊनच जातो.
बरोबर आहे. हा. हा.
आपल्या बॉडीमध्ये एकदा ते प्रवेश केले की हळूहळू का होईना पण आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतात ते.
हा.
इवन असं बघितलं गेलं आहे की अतिशय प्रमाणात जर हे असे टॉक्झिन्सवाले आपण फळं आणि भाजीपाला खात गेलो तर ते आपल्या शरीरामध्ये कॅन्सरचं पण रूपांतर करून देऊ शकतात.
हम्म.
तर म्हणून मला असं वाटतं की आपण जितकं हो आपल्याच्यानं तेवढं आपण ऑर्गॅनिकवरच शिफ्ट करायला पाहिजे.
हम्म.
ऑर्गॅनिक फळं भाज्या थोडं महाग आपल्याला मिळतील, पण आपण खात्रीशीर अशा ठिकाणून घ्यायची की जे म्हणजे जेन्युअनली ऑर्गॅनिक असेल आणि आपल्या आरोग्यासाठी ते बेनिफिशियलच राहणार.
तुमचं बरोबर आहे, ते थोडं महागात मिळते, कारण कसं आहे जैविक म्हटलं की थोडं उत्पादनात पण कमी होते आणि कसं आहे जेव्हा आपल्याला कोणता एखादा आजार झाला डॉक्टरकडे आपण जातो तेव्हा आपण खर्चाकडे बघत नाही, तो खर्च तर आपला फारच होतो.
बरोबर
त्यासाठी पहिलेच जर आपण काळजी घेतली आणि ऑर्गॅनिक खायचा प्रयत्न केला तर खूप चांगलं होईल.
बरोबर.
पण जैविक शेती करता तर आपल्याला काय वाटते, रासायनिक पद्धतीने जर आपण शेती केली आणि जैविक पद्धतीने जर केली तर तुमच्या जे अनुभव आहे त्यानुसार आपल्याला खर्च कोणत्या शेतीमध्ये कमी लागू शकतो?
जसं की आता बघतो आपण तर जैविक शेतीमध्ये नक्कीच आपल्याला खर्च एकदम कमी लागतो. जसं आपण कुठल्याही प्रकारचं आपण केमिकल खत म्हणा, DAP म्हणा, सिंगल सुपर फॉस्फेट म्हणा, याचा खूप जास्त आता रेट खूप वाढलेला आहे आणि याचे सबस्टिट्यूट जैविक शेतीमध्ये खूप चांगलं आहे.
बरोबर.
आपण जीवामृत देऊ शकतो, आपण यामध्ये वर्मी कंपोस्ट देऊ शकतो, नंतर गोकृपा अमृत, खूप सारे सगळे ऑर्गॅनिकचे वेगवेगळे कल्चर्स आहे. आपण आपल्या पिकवीमधून पण आपल्याला एकदम अतिशय म्हणजे वाजवी दरात आपल्याला ऑर्गॅनिकचे कल्चर भेटून जाते, ते पण आपण मल्टिप्लाय करून आपल्या शेतात देऊ शकतो आणि त्याचा खर्च एकदम म्हणजे नाहीसारखा आपण म्हणू शकतो. जसं ट्रायकोडर्माची एक बॉटल 200 रुपये लिटरने आपल्याला मिळून जाणार.
म्हणजे एकदम स्वस्तामध्ये आपल्याला अवेलेबल होते कारण
बरोबर. आणि याचा विशेष असा आहे की समजा याचा आपला जैविक खताचा डोस थोडा जास्त जरी झाला तरी आपल्या शेतीला याच्यापासून काही हानी नाही आहे.
नाही, बरोबर आहे. आपण छान प्रकारे जैविक शेती करताय आणि शेतकऱ्यांनी पण असंच जैविक शेतीकडे वळलं पाहिजे, चांगल्या प्रकारे जैविक शेती केली पाहिजे. यासाठी तुम्हाला काय वाटते?
मला असं वाटतंय की शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त जैविक शेतीकडेच वळायला पाहिजे, कारण आपण स्वतः पण आपल्या शेतातून उत्पादन घेत आहोत, आपल्यासाठी पण ते यूज करत आहोत आणि जे आपण लोकांना प्रोव्हाइड करत आहोत तर ते आपण चांगलं एकदम ऑर्गॅनिक आणि नॅचरल द्यायला पाहिजे, जेणेकरून काय त्यांचं पण आरोग्य चांगलं राहणार आणि आपल्याला पण त्यांच्याकडून चांगल्या म्हणजे आपण स्वतः आपली मार्केट इथे निर्माण करू शकतो.
बरोबर. बरोबर.
एक जैविक आपण शेतकरी म्हणून आपली ओळख निर्माण केली तर आपल्याला कुठल्या मार्केटला न्यायचं काम नाही पडत.
बरोबर.
जसं आपली पपई आहे, आपलं मॅक्झिमम पपई आपण शेतासमोरूनच सेल करतो आणि जे आपले काही रेग्युलर कस्टमर्स आहेत तर जे कोणाला 2 क्रेट 3 क्रेट असे पपईचे लागतात तर आपण जैविकरित्याच त्यांना आपण प्रोव्हाइड करतो, डायरेक्ट सेल करतो.
डायरेक्ट सेल, बरोबर. दादा, आपल्या शेतकऱ्यांना एवढी चांगली जैविक पपई लागवडीबद्दल आपण माहिती दिल्याबद्दल मी खरंच आपले खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओजला लाईक करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये.